नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून आता आपला मित्र उदय लाड घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल कि पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा भाव सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल कि पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा जर आपण सर्वांनी बघितलं हा प्रश्न भारतातील सामान्य कांदा उत्पादक कास्ताकार बांधवाला सध्या सतावत आहे ऑगस्ट नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर नक्की लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता शेअर करतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्या सर्वांपर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि कुठेतरी माझीही मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ला या ठिकाणी ऑल करून घ्यायला हवं जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे सातत्यानं नवनवीन व्हिडिओज हे आपल्या सर्वांना बघा वयास मिळत राहतात म्हणून सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन ला ऑल करून घ्या तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक कास्थकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल कि पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजार भाव जर आपल्या सर्वांना या महत्वाच्या प्रश्नाचा व सविस्तर उत्तर जाणून घ्यायचा असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी आहे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे देशांत अंतर्गत बाजारामध्ये चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा सध्या किती आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर भारताची कांदा निर्यात कितपत वाढणार आहे जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे मिळाली तरच आपल्या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग किती वाढणार कांद्याचा बाजारभाव चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेऊयात सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे सध्या मागणी पेक्षा पुरवठा हा दररोज थोडा थोडा का होईना कमी होत चालला ही जमेची बाजू कारण चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा सध्या कमी दिसत आहे त्यानंतर जर निर्यातीचा विचार केला तर पंधरा ऑगस्ट नंतर आपली वाड़नारे, निर्यात शंभर टक्के बांगलादेशला मोठ्या प्रमाणात वाढणार आहे म्हणजे एकीकडे मागणी वाढणारे निर्यात वाढणारे तर दुसरीकडे कुठेतरी पुरवठा घटणारे आणि याच्यामुळं पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप हा निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला एक ठीकठाक तेजी प्रदान आहे आणि याच्यामुळं कांद्याचा बाजारभाव दोन हजाराच्या वर पंधरा ऑगस्ट नंतर अलगत येणार अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार तुमच्या मनात येत असेल तर ता मला वाटते पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव दोन हजाराच्या वर आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्या टप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे जर आपण सर्वांनी असं केलं तर तुम्हाला सांगतो प्रत्येक तेजी वर आपल्याला या ठिकाणी फायदा उपलब्ध होत राहील आणि त्याच्यामुळे आपलं शंभर टक्के जे ध्येय ते आपलं साध्य करता येईल भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा जो बाजारभाव तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून जरूर लाईक करा कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे नर प्रत्येक आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं असं मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र लाड व्यक्त करतो खूप खूप आभार